आज स्मरणगाथेतून बाहेर आलेले आहेत सुहासिनी मुळगावकर. खळाळणारा चैतन्याचा झरा, उसळणारा स्वच्छंद उत्साह, कारंजासारखी थुईथुई नाचणारी लखलखीत ऊर्जा यांनी एकमेकांमध्ये मिसळून मानवी रूप धारण केलं तर ते नक्कीच असणार सुहासिनी मुळगावकर यांच्यासारखं. सौंदर्य, बुद्धिमत्ता, खानदानी अदब आणि रुबाब यांचा अनोखा संगम त्यांच्यात होता. उंच सडसडीत डौलदार शरीरयष्टी, उच्च अभिरुचीचा पेहराव, चेहऱ्यावरील तेज आणि त्याला साजेशी उठून दिसणारी आणि उठाव आणणारी रंगभूषा आणि केशरचना. केशभूषेत ऐटीत खोचलेलं तरतरीत गुलाबाचं फूल. सुहासिनीबाईंचं दर्शनच सुभग आणि प्रसन्न होतं. मराठी, हिंदी, इंग्लिश या भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं. संस्कृतच्या त्या पंडित होत्या. तीव्र स्मरणशक्ती, नाविन्याची आवड, सौंदर्याची सुरुचीपूर्ण नजर ही त्यांची बलस्थानं होती. संगीताचा शास्त्रोक्त रियाज त्यांचा होता. दूरदर्शनवर त्या निर्मात्या होत्या. अनेक संगीतविषयक दर्जेदार कार्यक्रमाची त्यांनी निर्मिती केली. आज जशी सारेगम स्पर्धा, गाण्याचे रियालिटी कार्यक्रम हे होतात ना, तसाच त्यांनी रत्नपारखी योजना नावाचा एक कार्यक्रम केला होता. त्यातील स्पर्धकांना मार्गदर्शन करण्यासाठी रजनी जोशी यांच्यासारख्या ख्यातनाम गायिका होत्या. ह्या योजनेमधून अनेक शैलीदार गायक तयार झाले. गोविंदराव टेंबे, शोभा गुर्टू यांच्यासारख्या नामवंतांना ऐकायचं भाग्य त्यांच्या योजकतेमुळे सर्वसामान्यांना लाभलं. दूरदर्शनच्या जन्मकाळात पु ल देशपांडे दिल्लीला होते, पण नंतर साहित्यिक म्हणून फुलारून आलेले पु ल, अशोक रानडे, लक्ष्मी शंकर असे कितीतरी नामवंत सुहासिनीबाईंच्या प्रयत्नामुळे दूरदर्शनवर आपली कला सादर करून गेले. किलबिल, सुंदर माझं घर, प्रतिभा आणि प्रतिमा अशा अनेक कार्यक्रमांच्या त्या निर्मात्या होत्या. लपलेल्या, अप्रसिद्ध, धडपडणाऱ्या अनेक कलाकारांना त्यांनी प्रसिद्धीच्या सोनेरी प्रकाशात आणलं. अनेक कलाकारांनी पुढे कीर्तीच्या वाटेवरून चालताना त्यांचे ऋण कायमचं जपलं.
कवी कांता म्हणजे कवींच्या पत्नी ह्या कल्पक कार्यक्रमात त्यांनी यशोदा पाडगावकर, कृष्णाबाई सुर्वे, हिरा पवार अशा कैक जणींना बोलतं केलं. त्या कार्यक्रमानंतर यशोदाबाईंनी आपलं आत्मचरित्र लिहिलं. लेखकांच्या, कवींच्या पत्नी धिटाईने आपला लोकप्रिय पती नवरा म्हणून कसा आहे हे मोकळेपणाने भीडभाड न ठेवता लिहू लागल्या. त्यांचं खानदानी सौंदर्य, चेहऱ्यावरील आत्मविश्वास, देहबोलीतील ठामपणा यामुळे अपरिचित व्यक्ती दबून जायच्या. पण मोठ्या कौशल्याने त्या खेळीमेळीच्या लोभस वागण्यातून त्यांच्या मनातील दुरावा दूर करून त्यांना खुलवायच्या आणि त्यामुळे त्यांचा प्रत्येक कार्यक्रम बहारदार व्हायचा. विनोदाची त्यांना अंगभूत जाण होती. एका रंगमंचीय कार्यक्रमात स्त्रियांवर विनोद करणाऱ्या लेखकांवर लुटुपुटूची फिर्याद दाखल केली होती. त्यात फिर्यादी पक्षाच्या वकिलाची भूमिका त्यांनी मोठी चटकदार करून अस्सल विनोदाची झलक दाखवली होती. मराठी संगीत रंगभूमीवर त्यांनी आपला अमिट ठसा उमटवला. त्यांनी एकपात्री संगीत मानापमान आणि संगीत सौभद्र अभिनीत केलं. एकपात्री संगीत सौभद्राचे 500हून जास्त प्रयोग झाले. संस्कारी जिव्हा, शब्दांचे स्पष्ट उच्चार, शब्दांची लय, त्यांचं वजन, प्रयोजन हे सगळं नेमकं ओळखून त्यांचे संवाद असत. शुद्ध, मधुर, नादमय नेमकी अभिव्यक्ती असे. सादरीकरणाची कला त्यांना उत्तम अवगत होती. त्यांचं संगीत स्वयंवर पण खूप गाजलं. अरसिक किती हा शेला, पांडुनृपती जनक जया, मम आत्मा गमला ही त्यांची नाट्यगीतं खूप गाजली. त्यांच्या स्वरातील भगवद्गीता पण खूप लोकप्रिय आहे. मराठी संगीत रंगभूमी आणि दूरदर्शन यांना त्यांनी अभिरुची संपन्न केलं. मी त्यांना प्रत्यक्ष कधी भेटले नाही, पण रंगायतनला त्यांचा एकपात्री संगीत सौभद्राचा प्रयोग झाला होता. तेव्हा त्यांना रंगमंचावर अगदी पहिल्या रांगेतून मी त्यांना पाहिलं होतं. दूरदर्शनवरील त्यांचं दर्शन खूप मनमोहक आणि आकर्षक होतं. हसवा फसवीमध्ये दिलीप प्रभावळकर यांनी जे स्त्रीरूप घेतलंय ना, ते बरंचसं सुहासिनीबाईंसारखंच आहे. शेवटी एका निर्घृण आजाराने त्यांना घेरलं. 14 जून 1989मध्ये त्यांना प्रिय असणारं हे सुरेल सुंदर जग त्या सोडून गेल्या. जीवनावर, कलेवर, माणसांवर त्यांनी भरभरून प्रेम केलं.
त्या सौंदर्याच्या उपासक होत्या. अंतिम यात्रेच्या वेळी त्यांच्या अंतिम इच्छेप्रमाणे पूर्ण मेकअप करून उत्तम रंगसंगती असणाऱ्या भारी रेशमी वस्त्रात त्यांना निरोप देण्यात आला. त्यावेळी ही पण बातमी झाली होती. सुहासिनीबाई जगल्या पण थाटात आणि गेल्या पण थाटात.